काय बया पसारा पडलाय अख्ख्या घरादारात पसारा. जाऊन कुठं बसली, नाही काम करीत, नाही धंदा करीत, नाही काय करीत. काय बया अख्ख्या घरात पसारा पडलाय, भांडी पडली, धुणं पडलं, इथं तिथं टॉप. काय बया काय सून मला मिळाली. ए लक्ष्मी, लक्ष्मी, अगं बाहेर ये. उठसूटच्या खुराड्यात, उठसूटच्या खुराड्यात. काय बाहेर यायचं नाही काय काय तुला?
काय हो सासूबाई?
अगं काय करीत होती? अख्ख्या घरात राडा पडलाय भांड्याचा आणि याचा आणि त्याचा पसारा. काय करीत होती तू?
अहो मी मोबाईल बघत होते, माझ्या मालिका बघत होते मोबाईलवर.
आग लाव तुझ्या मालिकाला. नुसतं उठसूट फोन, उठसूट फोन, जाळ कर त्या फोनचा. काय काम सुचानी का धंदा सुचानी, नाही तर रेड्या आणि खातण पसरात आहे. हा?
ओ सासूबाई, माझ्या पप्पांनी दिला हा मोबाईल मला घेऊन.
पप्पानी दिलाय, पप्पाचं नाव सांगती, आपण काळ बाजार करती.
हा, मी उरकत होते ना काम.
काम उरकीत होती, लय काम उरकीत होती. तसं तसं बोंबलत पडलंय काम.
नाही बाई, या म्हातारीला तोंडच लय फार लय.
हा, लय तोंड म्हातारीला, हिला नाही तोंड. लोकांच्या बाया शेतात जात्यात, कांदा लायच्यात, बटाटे लायच्यात, खुरपीत्यात. हे ध्यान उठत का लागला फोन घेऊन उराव, लागला फोन घेऊन उराव. या कापडाच्या गाड्या तुझ्या इथं नवरा करीन का?
ओ सासूबाई, काही पण नका बोलू, काही तरी मी माझं काम तुम्ही करता का?
हा? करते काय काम करते?
हा मग एक कामाला हात येत नाही कधी.
हा, खायचं का लागली मोबाईल घेऊन, खाल्लं का गेलं फोन घेऊन.
मग कोण करीत? तुमचा लेक करीत का मग काम माझे?
माल एक नाही करी, मी करते.
हा तुम्ही करत्या, लय काम करू करू थकल्या तुम्ही तर.
हा तुम्ही करत्या.
मरू द्या, त्यांचं तोंड बडच बंद होणार नाही. मी चालले.
घुसलं त्या खुराड्यात. आता पावडर लाईन, गंध लाईन, सुनो लाईन, इनो लाईन, समजा करीन. हा, आता काय टीव्ही बघत बसन रातभर, उराव घेऊन बस टीव्ही.
काय म्हातारी आहे, जसं गिरणीचा पट्टा. मडकं असतं तर केव्हाच फुटलं असतं. बरं नशीब मडकं नाही ते.
इकडे काय का कोंबडीवाणी कर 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 करते का? अंड्यावरच आहे का काय? पाणी आण तांब्यावरून.
हा घ्या पाणी. बोलून बोलून घासा कोरडा झाला असेल ना, आता चांगली फोडणी द्या म्हणजे परत ताज्या होत्याल वरडायला माझ्यावर. धरा.
अगं काय चरा चरा मोगळ्या मिरचीवाणी बोलती. काय पाणी आणले? बादली नव्हती का पाणी आणाय?
ओ सासूबाई, तांब्या भरून सांगितलं होता म्हणून चरीत आणलं. तांबे बिंबे सगळे घासायला आहे, ते घासल्यावर आणते त्याच्यात मग पाणी. प्यायचं असेल तर प्या, नाही तर जाते घेऊन मी.
हा जा, तुला गाय झाली असेल त्या फोन मध्ये बोट घालायची. कोण जेवलंय का नाही जेवलंय, तो बाबा शेती गेलाय, जेवलाय का नाही जेवला, त्याची आहे का काही काळजी जीवाला लाज लाजा तुया?
ओ सासूबाई, सकाळी दिली मी चांगल्या ज्वारीच्या भाकरी करून दिल्या, चांगली चटणी करून दिली आणि इथून खाऊन गेला मग.
हा हा, इथून खाऊन गेला, इथून खाऊन गेला का तो खाल?
मग खाऊन तुम्हाला ते दिसतच नाही.
हा, ते दिसत नाही.
माझं बरं दिसत तुम्हाला.
तो खातोय तर काम करतोय, कमीतोय तो. तू खाऊन खाऊन वय म्हशी सारखी.
म्हणजे माझा नवरा कमवतो मग.
नवरा कमी तर कुठून आणलाय नवरा?
कुठून आणला म्हणजे?
हा.
मग लग्न कशाला करून दिलं तुम्ही?
लग्न कशाला? वा मुलगा होता म्हणून दिला तुला.
हा.
हा.
मग तो पण कमवतो, त्याने बायको करून आणली.
करून आणली तर काय खायला आणली काय करून? काम करावं गाता गाता.
मग कोण करतो घरात?
काय लाव करायला का काम करायला?
सासूबाई, लय बडबड नका करू बर का. आणि तुम्हाला ना तर तुमचा लेक तुमच्या जवळ ठेवा, मी जाते निघून, म्हणजे तुमच्या जीवाला तेवढंच गार होईल.
हा जा, मला माहितीये जाणार येईल.
हा, तुम्हाला तेवढंच लागत.
हा?
आणि तुमचा लेक काय लय शहाणा का तो पण?
आणि तू काय लय शहाणी आहे का?
हा मग.
हा ना.
आईच ऐकते तुझ लागत त्याला पण.
मग आईचंच ऐकन ना.
हा, मग फापत पदराला बांधून.
हा, तुझं ऐकत नाही म्हणून तू लय झाला जीवाचा गाठाना.
हा, नाही तर कसं मग आणायचीच नव्हती बायको करून, बसायचं होतं आईच्या पदराला धरून.
हा? मग दरी पादराला.
हा हा, तुम्ही तशाच तो लोक तसंच.
हा.
पार बाई ही म्हातारी पारच बोलून देणार नाही.
कशी देईल बोलू?
हा मग प्यायचं इकडे पाणी.
आणि नको पाणी.
कशाला पिन? चांगला घास ताजा आहे ना, खारी खोबरं खाल्लेलं तेव्हाच ते वाया जाणार आहे का? मरू दे, तुमच्या संग नादी लागणं म्हणजे ना लय अवघड आहे. ते म्हणता ना, ते काय म्हणून आहे ना, गाडवा पुढे वाचली का त्याने रातचा गोंधळ बारा होता, तशीतली का ते. मरू कर बडबड बाई.
ए भवाने, कोणाला म्हणते का गाढाव? तूच गाढाव असणार आहे. लय शानपती शिकवती मला. सुनबाई, काय बनवलं ग? मला भूक लागली.
हा, आता भांडून भांडून जोर संपला ना, आता भूक लागली असेल.
सुनबाई जाऊ दे, काही केलं इकुबाकीच्या जीवाला आहे.
बरं बरं चालतंय, जा कपड्यांची गाड्या घाला, मी भांडी घासते, जेवायला घेते मग.
हा हा, घास तू भांडी, मी जाते कपड्यांच्या घड्या घालते.
लय फटफट करीत होती म्हातारी. ते म्हणता ना, लकडीशिवाय मकडी वटणी येत नाही. आता बरोबर लागली कामाला. जेवायला देते आता.